नमस्कार. जशी आपली इचलकरंजी मोठी आहे, तसेच इचलकरंजीमध्ये मोठ्या मनाची माणसं पण आहेत आणि तसंच त्याच पद्धतीनं एक आमच्या एक आपले अ, जवळचे मित्र आहेत सचिन कोतमिरे म्हणून, त्यांनी स्वखर्चानं गणपती सजवतात आणि गेले वीस वर्ष झालं त्यांनी हे कार्य काय पद्धतीने आणि कशा पद्धतीने करतात ते. सचिन दादा, नमस्कार. नमस्कार. आपण हे किती वर्ष झालं कार्य करताय?
हे कार्य जे आहे ते वीस वर्ष झाल्या कार्याला सुरुवात आहे. आमचा एक उद्देश आहे, मूर्ती तुमची सजावट आमची. साई ग्रुप या नावानं आम्ही पहिलाही चालू केलं. हे वीस वर्ष झाले कार्य. विना मोबदला, एकही रुपया न घेता, स्वखर्चानं मटेरियल स्वतःचं घेऊन, फक्त आमचा एक लोगो आहे, मूर्ती तुमची सजावट आमची, या ह्या वाक्याखाली आम्ही हे सुरुवात केली. दो दोन हजार सोळामध्ये कमीत कमी अकराशे मूर्त्या मोफत सजवून दिल्या होत्या.
मित्रांनो, हे स्वतःच्या खर्चानं असं अ, सचिन दादा आमचे अ, प्रत्येक मंडळात जाऊन तिने सजावट करतात आणि पुढच्या वाटचालीसाठी भाऊ मध्ये.